Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आता वाजले बघा संध्याकाळचे 8. मी माझ्या लेकीकडनं 7:15 वाजता आली, जवळजवळ 7, 7:15ला. आणि आज आहे भोगी. तर सकाळी पण बाजरीची भाकरी केली होती. आत्ता पण काय झालं, मुलीकडनंच तिच्या बाईने बाजरीची भाकरी करत होती, तर आमच्या बाजरीच्या भाकरी आमच्यासाठी पण तिच्याकडे करून आणलेल्या आहेत.
आज जेवायला उठणार आहे ना?
आज आमचा बेत काय संध्याकाळी माहिती आहे का, दूध आणि बाजरीची भाकरी खाणार आहे.
आज हे पुसायचंय.
हे बघा दूध, थांबा पुसते हो. सासूबाईंचं झालं आता जेवण. थांबा सासूबाईंचं ते पुसून घेते.
काठी नुसती उचलून आपटायची नाही, काठीवर जोर द्यायचा, म्हणजे बॅलन्स येतो आपल्याला.
हे बघा सासूबाईंचं आता जेवण झालं, मी पुसून घेतलंय. आमच्या सासूबाई बघा काठी असून सुद्धा काठी वापरत नाहीत म्हणून हे बोलतायत. <laughs> सगळ्या आमच्या घरी वॉकर आहे, काठी आहे, तरी त्या वापरत नाहीत.
ये इकडं मत नाही, काठी आहे ना आता, ये कडे ये.
तर आता मी ना कट्टा पुसून घेते, किचन कट्टा. हे बघा.
वाकायची नाही, काठी कशाला दिली आहे? सरळ जा, नुसतं काठी पुढे टेकवली बघ, त्याला जोर दे, पूर्ण जोर द्यायचा काठीनी, हातानी.
तर आज मग संध्याकाळी म्हटलं
चाल, त्या काठीवर जोर दे, चल
बाजरीची भाकरी तीळ लावून आणि त्याच्याबरोबर भाकरी छान लागते म्हणून हे म्हणले चालेल म्हणले.
चल, हो पुढं पाऊल टाक पुढं,
फक्त भात वाणाचं कुकर लावलाय,
तिथे धरायचंच नाही, काठीवर जोर दे उजव्या हाताने. हा चल हळूहळू,
भात वाणाचं कुकर लावलाय फक्त.
नाही धरायचं, चाल तू
तेवढं सासूबाई नाही शिकवत.
धरायचं.
ते बघा
काठीवर जोर दे. काठी कशाला असती? जोर चालण्यासाठी असती. काठीनच घेऊन चालली बरोबर. अल्लाद दे त्याच्यावर जोर, काठीवर जोर दे आणि पाऊल टाकायचं लगेच.
काठी असून सुद्धा ते काठी घेत नाहीत. काठीने कसं बॅलन्स त्याच्यावर हे म्हणजे पडायची भीती नसती. काठी चांगली आमची, खाली 3 हे असतं त्याला,
सगळं धडधाकट आहे, उगीच अपंग आणायचं, सगळं व्यवस्थित आहे तुझं,
मग ते वाकून चालतात सासूबाई, म्हणून हे म्हणतात वाकून चालू नको, काठीचा आधार घे.
उगीच वाकायचं. फेसबुकला मी पोस्ट टाकली एक सहज, लोकांना वाटतं अॅनिव्हर्सरीची माझी,
हां काय काय कसली टाकली नाही, फेसबुक माझं जास्त नसतंच आहे.
तू बघितलीच नाही का?
चला तर मग आता उद्या, हां उद्या आहे बघा संक्रांत.
पण सगळीकडे असतो.
तर संक्रांतीच्या उद्या मी शेंगाच्या पोळ्या करणार आहे. आमच्याकडे सोलापूरची पद्धत, सोलापूर माहेर आहे माझं, तर आमची तिकडचीच पद्धत आम्ही वापरतो. का तर तीळ घातलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलेच आहे, ते करून ठेवलेलं आहे सारण. तर उद्या त्याच्या पोळ्या करणार आहे. तर मोठीला आहे सुट्टी, मोठ्या मुलीला, तिला म्हटलं होतं तिला 4 पोळ्या, हिला 4 पोळ्या उद्या देणार आहे मी. तिला जेवायलाच म्हटलं होतं मोठीला, पण बघू आता, कारण की विरांशचं झोप म्हणजे झोपणं खाणं त्याच्यावर अवलंबून आहे. आणि उद्या तिला करायचं आहे अभ्यास, कुठल्या एक्झाम आहे वाटतं, तर तिचा करायचं तिला अभ्यास. तर असू दे. तर मी उद्या दोघींना पण देणार आहे टिफिन, डबा देईन. तर आता फोन करणारच आहे छोट्या मुलीला. आणि हे बसले तिकडे बघा. अजून आमचं जेवायचं टायमिंग नाही झालेला, आत्ता कुठं 8:05 झालेले आहेत. आमचा असतो 8:30चा टायमिंग जेवायचा, तर आम्ही 8:30 वाजता जेवू. तोपर्यंत मी कॉल करून घेते माझ्या छोटीला, विचारणार आहे उद्या जेवायचं. हे बघा, आता आमच्या जेवायची वेळ झालेली आहे, 8:20 झालेले आहेत. आम्ही 8:30ला बसत असतो. आता मी दूध तापायला ठेवलेलं आहे इकडे, दूध गरम पाहिजे. आणि आज सकाळी मी केली होती भोगीची भाजी. सकाळी काय मला व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, तर सकाळी आज लेकीकडे जायची गडबड ते असते, त्याच्यामुळे मी काढलं नाही सकाळचं व्हिडिओ. आणि भाजीचं पण रेसिपी काय त्यामुळे शेअर नाही केली. तर उद्या मी <clears throat> video नक्की काढेन. उद्या आहे संक्रांत, मकर संक्रांत. उद्या करणार आहे पोळ्या, तिळाच्या पोळ्या, शेंगाच्या पोळ्या, तर मी दाखवेन तुम्हाला. तर आज सिम्पलचं, आज सकाळची काय भाजी काय तुम्हाला दाखवते नाही आली रेसिपी भोगीची भाजीची. तर चला तर या मग सगळेजण जेवायला. आता सिम्पलचं छान गरम गरम दूध गरम करते, भाकरी छान तीळ लावलेली भाकरी आहे, तूप, अजून हे पण आहे लोणी पण आहे. तर चला तर मग या सगळेजण जेवायला. आणि आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.